आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी चना मसाल्याची रेसिपी. अगदी आगळी वेगळी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. शॉर्ट ब्रेकसाठी किंवा मधल्या वेळेत आपल्याला चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटते, अशा वेळी करण्यासारखी ही रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता सुरुवात करू.
यासाठी मी येथे एक वाटी भिजवलेला हरभरा घेतलेला आहे. हा हरभरा मी आदल्या रात्रीच भिजत घातला होता. आता याच्यामध्ये एक मोठी विलायची, एक तमालपत्र व एक दालचिनीचा मी तुकडा घालत आहे. थोडंसं मीठ घालून याच्यामध्ये एक अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे. एक 3-4 शिट्ट्या काढून चांगला शिजवून घेत आहे. आपल्याला इथं हा हरभरा मोकळाच हवा आहे, त्यामुळे शिजेल इतपतच पाणी घाला.
आपला कुकर आता थंड झाला आहे. आपण आता चेक करू हरभरे आपले शिजले आहेत का ते पाहून घेऊ. हे पहा, हरभरे आपले छान शिजले गेले आहेत. आता हे एका मी बाउलमध्ये काढून घेत आहे. आता याच्यामधले जे आपण खडे मसाले घातले होते ते काढून घेऊ, जेणेकरून ते खाताना आपल्यामध्ये येणार नाहीत.
आता कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल घालत आहे व तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घालत आहे व चांगली आता ही भाजून घेत आहे. आता मिरची भाजल्यानंतर मी गॅस बंद करून घेत आहे व याच्यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ व एक चमचा मी चाट मसाला घालत आहे व चांगला हलवून घेत आहे. गॅस बंद केल्यामुळं हे मसाले करपले जात नाहीत. आता थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण हे शिजवलेले हरभरे घालून घेऊ व चांगले परतून घेऊ. मसाला सगळीकडे लागल्यानंतर आपल्याला आता गॅस चालू करून थोडंसं ह्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी खूप नाही, पण थोडंसं गरम करून घेऊ आपण. हे पहा, ह्या पद्धतीने
मसाला आता सगळ्या बाजूने लागला गेला आहे. आता आपण गॅस बंद करू व हे एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आता याच्यामध्ये मी एक पाऊण वाटी बारीक चिरलेला कांदा घालत आहे व तेवढीच बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे व हे आता चांगलं मिक्स करून घेत आहे. हे आपलं आता चांगलं मिक्स झालं आहे व आपली आता रेसिपी तयार झाली आहे.
तुम्ही ही रेसिपी आवर्जून ट्राय करा, मुलांना खूप आवडते.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.